ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कल्याण शहर शाखेच्या वतीने निष्ठेचा सर्वसामान्यांचा दहीहंडी उत्सवाचं आयोजन कल्याण पश्चिमेतील कल्याण डोंबिवली महानगरपालिका मुख्यालयासमोर शंकरराव चौक या ठिकाणी करण्यात आलं होतं. या ठिकाणी कल्याण डोंबिवलीसह ठाणे आणि मुंबईतील गोविंदा पथकांनी हजेरी लावत सलामी दिली. विशेष म्हणजे कल्याण कोळीवाडा येथील श्री गणेश कृपा गोविंदा पथकाने या उत्सवात 8 थर लावून सलामी दिली. या ठिकाणी सलामी देणाऱ्या सर्व गोविंदा पथकांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येत होतं. तर या ठिकाणी युवराष्ट्र या महिला गोविंदा पथकाने देखील सलामी दिली, त्याबद्दल त्यांना विशेष गौरवण्यात आलं. यावेळी शिवसेना उपनेते विजय साळवी, भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तरे, शहर प्रमुख बाळा परब आदींसह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.